नमस्कार मी पंजाब हवामान अभ्यासक मुक्काम गोष्ट कुगळी धामणगाव तालुक्या शिरो जिल्हापणे सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता मग बावीस जूनपासून तर तीस जूनपर्यंत राज्यात दररोज भाग बदलत जोरात पाऊस पडणार आहे म्हणून ही प्रथम शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी त्याच्यानंतर सर्व राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो पूर्व धर्भ पश्चिमी धर्भ मराठवाडा उत्तर महाराष्ट्र दक्षिण महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो बावीस जूनपासून तर तीस जूनपर्यंत दररोज भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यामध्ये काय झालं की आता जवळपास सात टक्के जवळपास पेरणी झाली आहे आणि चाळीस टक्के लोकांची पेरणी शिल्लक आहे म्हणून हा खास करून राहिलेल्या शेतकऱ्यांसाठी खास करून आनंदाची बातमी आणि आन ज्यांची पेरणी झाली त्यांच्यासाठी नवीन निघण्यासाठी समजा ही एक आनंदाची बातमी तुम्हाला एक सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता हे दोन तीन दिवस पावसानं थोडी उगार दिलेली होती काही भागात पाऊस होता एकदम पाऊस थांबलेला नव्हता म्हणून हा अंदाज लक्षात येतात आपण राज्यातील सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो बावीस जूनपासून बावीस तेवीस चोवीस पंचवीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस तारखेपर्यंत राज्यात दररोज भाग बदलत मोठा पाऊस पडणार आहे म्हणून हा सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा ज्यांची पेरणी शिल्लक जमिनीमध्ये इतके ओल झाले त्यानंतर पेरणीचा निर्णय घ्यावा अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला धन्यवाद